आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये संगीता सोनवणे बिनविरोध विजयी, समर्थकांत जल्लोष. सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज माघारीचा आज शेवटचा दिवस असल्याने शहरातील राजकारणाला वेग आलाय. दुपारी 2 वाजून 30 मिनिटापर्यंत प्रभाग क्रमांक 3 मध्ये दोन उमेदवार संगीता देवेंद्र सोनवणे आणि पूनम सोनवणे यांचे अर्ज कायम होते. त्यामुळे या प्रभागात कोणाची माघार होणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली होती. दरम्यान दोनही उमेदवारांनी व नातेवाईकांनी बैठक बसवून अंतिम निर्णय घेतला. अंतिम क्षणी घडलेल्या महत्त्वपूर्ण बैठकीनंतर पूनम सोनवणे यांनी आपला अर्ज मागे घेतला. त्यांच्या माघारीनंतर संगीता सोनवणे यांचा एकमेव अर्ज निवडणूक कार्यालयात शिल्लक राहिल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून यांची बिनविरोध निवड अधिकृतपणे घोषित करण्यात आली. त्यामुळे या प्रभागातील निवडणुकीची सरळ लढत संपुष्टात आली. ही बातमी जशी समजली तसा प्रभागात आनंदाचा माहोल पसरला. समर्थकांनी गुलाल उधळून, फटाके फोडून आणि घोषणाबाजी करत जल्लोष साजरा केला. महिलांमध्येही मोठा उत्साह दिसून आला. स्थानिक नागरिकांनी संगीता सोनवणे यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली. संगीता सोनवणे यांनी या विश्वासाबद्दल नागरिकांचे आभार मानले आणि प्रभागाच्या विकासासाठी कटिबद्ध राहण्याचे आश्वासन दिले. शांततेत झालेल्या या बिनविरोध निवडीमुळे प्रभाग 3 मध्ये निवडणूक प्रक्रियेला सकारात्मक वळण मिळाल्याचे चित्र दिसून आले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक श्लोक भामरे.